7 तारीख रविवार या दिवशी चंद्रग्रहण आहे आणि ज्या कोणाला या गोष्टीवरती विश्वास आहे त्या व्यक्तींनी हे कसं पाळायचं आहे, तर दुपारी 12 वाजून 37 मिनिटापासून वेदकाळ चालू होणार आहे, ते रात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत ग्रहणाचा काळ आहे. तर जे आजारी व्यक्ती आहे, गर्भवती महिला आहेत, लहान मुलं आहे, आजारी कोणी असतील, वयस्कर लोक आहेत, त्यांनी हे संध्याकाळी 5 वाजून 15 मिनिटापासून ते रात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत पाळायचं आहे. या वेळात काही खायचं नाही आहे, पाणी प्यायचं नाही आहे आणि बाकीच्या काही गोष्टी करायच्या नाही. तसंच बरेच जण देवी भक्ती देवी उपासक आहेत, तर त्यांनी स्नान करून देवपूजा करायची आहे. तसंच आपल्या गुरुने दिलेल्या मंत्र जाप करायचा आहे. तुम्हाला जर मंत्र नसेल तर तुम्ही ओम नमः शिवायचा मंत्र करा किंवा ओम काळेश्वरीचा मंत्र उपचार करा. 1 वाजून 27.